कठोपनिषदामध्ये अशी गोष्ट आलेली आहे की वाजश्रवसानं यज्ञामध्ये आपलं सर्वस्व दान दिलं. त्याला नचिकेता नावाचा मुलगा होता आणि ते दान पाहून त्याच्या हृदयात श्रद्धा प्रतिष्ठित झाली. पण जे दान दिलं जात आहे ते पाहून त्याच्या मनामध्ये काही शंका देखील निर्माण झाल्या. ज्या गायी आयुष्यामध्ये जेवढं पाणी प्यायच्या तेवढ्या पिऊन चुकलेल्या आहेत, जेवढा चारा खातील तेवढा चारा खाऊन चुकलेले आहेत आणि ज्यांचं जेवढं दूध काढून घेता येईल तेवढं काढून घेतलेलं आहे, ज्या गायींची इंद्रिय गलितगात्र झालेली आहेत अशा गायी देखील वाजश्रवस म्हणजे नचिकेत्याचा पिता हा दान देत होता. त्याला असं वाटलं की अशा गायी दान देणारा दाता जो आहे तो निरानंद लोकाला जाईल आणि सर्वस्वाचं दान करणारा म्हणून आपल्या जवळच्या अशा गायी दान करणाऱ्या पित्याला नचिकेता म्हणाला की मग तुम्ही मला कोणाला देणार? असं त्यांनी एकदा विचारलं, दोनदा विचारलं, तीनदा विचारलं. तर तेव्हा त्याचा हा प्रश्नच न आवडल्यामुळं वाजश्रवस आपल्या मुलाला असं म्हणाला की मी तुला मृत्यूला दिलं.
त्यांनी विचारलं की काही लोकांमध्ये मी श्रेष्ठ आहे, अनेकांमध्ये निदान मधल्या दर्जाचा तरी आहे, आणि माझ्या नंतरच्या लोकांमध्ये मी कसलीच गणती करण्यासारखा नसलो तरी देखील मला यमाला दान दिल्यामुळं तुम्ही नक्की कोणतं कर्तव्य पार पाडाल? मनुष्य धान्याप्रमाणे मरतो आणि धान्याप्रमाणे जन्माला येतो. म्हणजे जसं धान्य अविरत चालू आहे, खाऊन फस्त केलं तरी पुढच्या वर्षी परत येतं, तसे आपण परत परत येतो आणि परत परत जातो. आता मी यमाचा अतिथी झालो, म्हणून तो यमधर्माच्या दारामध्ये जाऊन थांबतो. तीन रात्र तीन दिवस उपाशी अशा नचिकेत्याला पाहून यमधर्माने विचारलं की तुला मी नमस्कार करतो, तीन रात्री माझ्या घरी अतिथी असताना तू उपाशी राहिलास, आता माझं कल्याण व्हावं अशी माझी इच्छा आहे, तू तीन वर माग, कारण अतिथी धर्माला आपण चुकलो असं मला वाटलं. तर त्यांनी त्याच्या बालवयाला अनुसरून पहिल्या प्रथम आपल्या पित्याचा क्रोध शांत व्हावा असा वर मागितला.
यमाने तथास्तु असं म्हटलं. दुसरा वर अग्नीचं रहस्य काय ते मला सांगावं असं मागितलं, कारण अग्नीनीच हा जो मृत्यूलोक आहे तो मृत्यूलोक अग्नीमुळं चाललेला आहे. गृहस्थाश्रमामध्ये देखील अग्नीची पूजा केली जाते. अग्नीच्या योगाने आपली पोटं भरतात. अग्नीचं रहस्य, अग्नी कायम ठेवण्याचं रहस्य कर्मयोगामध्ये आहे. जर कर्मच न करेल तर तो अग्नी कसा घरात राखेल? हा या उपनिषदातला अर्थ नाहीये, इथं तसं नाही लिहिलेलं. पण सगळ्या लोकांचा कारणीभूत असा अग्नी हा कर्मयोगात दडलेला आहे असं यमानी नचिकेत्याला सांगितलं. हा अनंत लोकाची प्राप्ती करून देतो. आता तिसरा वर माग असं जेव्हा यमधर्म म्हणाले तेव्हा नचिकेता म्हणाला की मेलेल्या माणसाविषयी, कारण वडिलांनी त्याला यमालाच अर्पण केलेला होता, त्यामुळं साधारणच स्वाभाविकच मृत्यूविषयी त्याच्या मनामध्ये शंका आली की तो मेला आहे असं कोणी म्हणतात, कोणी तो नाही असं म्हणतात, म्हणजे शरीर गेलं तरी देखील मृत्यू नाही असं म्हणतात. तुझ्या उपदेशाने याचं यथार्थ ज्ञान मला व्हावं. तेव्हा यमराज असं म्हणाले की पूर्वी कोणी देवांनीही अशा प्रकारचा संशय घेतला नव्हता आणि अशी शंका विचारली नव्हती. ते स्वर्गात रमून राहतात. हे सहज समजण्यासारखं ज्ञान नाही. हा सूक्ष्म धर्म आहे. तू दुसरं काहीतरी वा माग. तू शतायू पुत्र मागून घे, पौत्र मागून घे, पशु, हत्ती, घोडे, सोनं, मोठा भूभाग. तू स्वतःही जग, इच्छा असेल तितकं आयुष्य तुला मी देतो.
एवढंच नव्हे तर या मृत्यूलोकामध्ये ज्या कामना दुर्लभ आहेत त्या सगळ्या कामना तू स्वेच्छेनी माग. इमा रामाहा सरथाहा सतुर्यया, या स्त्रिया सुंदर सुंदर रथ वाद्य मागून घे, सामान्य लोकांनाही प्राप्त होणार नाहीत अशा स्त्रिया मी तुला देतो, त्या तुझी सेवा करतील. पण जन्म आणि मृत्यू या दरम्यानचे प्रश्न तू मला विचारू नकोस. तेव्हा एका क्षणात एवढं प्रलोभन असताना देखील नचिकेता श्वोभावा मर्त्यस्य तदंत कैतत् सर्वेंद्रियाणाम जरयंती तेजः अपि सर्वं जीवितम अल्पमेव तवैव वाहास्तव नृत्य गीते. सर्वेंद्रियांचं तेज क्षीण होतं, भोग क्षीण होतात, जीवित देखील अल्प आहे. त्यामुळं तुझे घोडे, स्त्रिया, नाचणं, गाणं हे सगळं तुझं तुला लखलाभ होवो, याच्यातलं मला काही नको, असं नचिकेता म्हणाला. सोळा वर्षांचा मुलगा. त्याच्याऐवजी अस्ति नास्ती अशी चर्चा ज्या विषयाच्या संदर्भात चालते असं सांपराय ज्ञान म्हणजे मृत्यूनंतरचं ज्ञान ते ते तू आम्हाला सांग. या वराला गूढता प्राप्त झालेली आहे. तू ज्या रीतीने नाही म्हणालास, दुसरं काहीतरी प्रलोभन दाखवतोयस, तर मला आता हेच तू सांग, असं नचिकेता यमराजाला म्हणाला. तेव्हा यमराज नचिकेत्याला असं म्हणाला की सांपराय म्हणजे अक्षरार्थाने जर पाहायचं झालं तर मरणोत्तर गतीचं ज्ञान, पण खऱ्या अर्थाने ब्रह्मज्ञान हे अज्ञानी माणसाला किंवा मूर्खाला कळत नाही.
याचं कारण तो प्रमादी असतो आणि वित्तमोहानी तो मूढ झालेला असतो. नचिकेता या कशात सापडला नाही. म्हणजे विवेकानंद म्हणत असत, मला किती पाच हं दहा दहा नचिकेता आणून द्या, मी सगळं जग उलथं पालथं करून टाकीन, सगळं जग मी बदलवीन, असं विवेकानंद म्हणत असत. याचं कारण नचिकेता वित्तमोहानी मूढ झालेला नव्हता, तो प्रमादी नव्हता. शिवाय दुसऱ्याचा प्रमाद त्याला समजत होता. यमराज असं म्हणाले की हा आत्मा अनेकांना नुसता ऐकायला देखील दुर्लभ आहे आणि ऐकणारे देखील अनेक त्याला ऐकत असतानाही जाणू शकत नाहीत. याचा वक्ता मिळणं देखील आश्चर्यासारखं आहे. याची प्राप्ती एखादाच कुशल कोणी करून घेऊ शकतो आणि कुशल आचार्यांनी अनुशासित केलेला असा एखादाच आश्चर्यकारक याच्या ज्ञानाला प्राप्त होतो. याचं कारण तो सूक्ष्मातिसूक्ष्म आहे, म्हणजे अणुपेक्षा देखील सूक्ष्म आहे, तो अतर्क्य देखील आहे, तसंच तर्कानी प्राप्त होणारा नाही. आणि कोणाही गुरुनी उपदेश केला तर हा आत्मा तसा प्राप्त होणारा नाही. याचा उपदेश करणारा देखील असाधारण गुरु पाहिजे. असाधारण गुरुनी सांगितलेलं ज्ञान या आत्म्याच्या सम्यक ज्ञानाला समजून घेण्याला कारण होतं.
असं म्हणून त्यांनी न जायते म्रियते वा विपश्चित नायम कुतश्चित न बभूव कश्चित अजो नित्यः शाश्वतोयम पुराणः न हन्यते हन्यमाने शरीरे. व्यासांनी भगवतगीता एडिट करत असताना काही श्लोक उपनिषदातून जसेच्या तसे उचललेत. त्याच्यातला हा एक श्लोक आहे, हंता चेन मन्ये हंतुम हतश्चेन मन्यते हतम उभौ तौ न विजानीतः नायम हंती न हन्यते. हाही श्लोक किंचित फरक करून व्यासांनी तसाच लिहिलाय. अणोरणीयाम महतो महियान, हा अणुहून देखील अणु आहे आणि फार व्यापक महत म्हणून जे असेल आकाशतत्व त्याच्यापेक्षाही हा मोठा आहे. पण यमराज असं सांगतात की हा जीवाच्या हृदयरूपी गुहेत लपलेला आहे. संकल्परहित मनुष्य, संकल्प असतील तर शोक, संताप, विकार, नाना इच्छा यांनी मनुष्य ग्रस्त असतो. पण जर संकल्पच नसतील तर यापैकी काही त्याच्या ठिकाणी निर्माण राहत होत नाही. कारण संकल्पच कर्माला कारण आहे, संकल्पच कर्मफळाला कारण आहे, संकल्पच इंद्रियांच्या भोगाला कारण आहे, संकल्पच विकारांना कारण आहे. म्हणून हा आत्मा जर जाणायचा असेल तर संकल्परहित असा जो मनुष्य झालेला असतो तो विकारापासून मुक्त होतो आणि हृदयरूपीत लपलेला, गुहेत लपलेला हा आत्मा त्याला प्रगट होतो. मी या उपनिषदावरून एक उडी मारून छांदोग्य उपनिषदाकडे जातोय बरं का.
या छांदोग्य उपनिषदामध्ये गुरूंनी, आचार्यांनी शिष्याला दहर विद्या म्हणून एक विद्या सांगितली. ते आत्मा कसा प्राप्त होतात ते सांगताना आहार शुद्धौ सत्वशुद्धी, आहार शुद्ध पाहिजे आत्मज्ञान जाणणाऱ्याचा, म्हणजे फक्त जेवण्याचा आहार नव्हे तर डोळ्यांचा आहार आहे, कानांचा आहार आहे, सगळ्या इंद्रियांचा आपला आपला आहार आहे, मनाचा आहार आहे, तर्काचा बुद्धीचा देखील आहार आहे. हा आहार जर शुद्ध असेल तर अंतःकरण शुद्ध राहतं. सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती, आणि सत्व शुद्ध असेल तर निश्चल अशी स्मृती राहते, न डगमगणारी आत्मस्मृती टिकून राहते. स्मृती लंभे सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षः. आणि ही आत्मस्मृती लाभली की मनुष्याच्याच ठिकाणी, म्हणजे इंद्रियांच्या ठिकाणी, मनाच्या, बुद्धीच्या ठिकाणी ज्या अज्ञान ग्रंथी असतात त्या अज्ञान ग्रंथींचा मोक्ष होतो. म्हणून राग, द्वेष इत्यादी दोषांपासून जो मुक्त असतो अशा मुक्ताला म्हणजे नारदांना सनतकुमारांनी अविद्येच्याही पलीकडं असणारं आत्मतत्व दाखवलं. असं म्हणून आचार्य शिष्याला असं सांगतात, अथ यदिदम अस्मिन ब्रह्मपुरे दहरम पुंडरिकम वेश्म. हे या ब्रह्मपुरामध्ये म्हणजे शरीरामध्ये लहान पुंडरिकम वेश्म कमलाकार असं स्थान आहे, हे इथं मस्तकाकाशात. दहरोस्मिन अंतराकाशः, आणि या कमलाकार स्थानामध्ये एक आकाश आहे, लहानसं आकाश आहे.
तस्मिन यदि तस्मिन यदंतस तत् अन्वेष्टव्यम, म्हणून त्याच्या आत जे आहे त्याचा शोध घ्यावा, तेच जाणण्याची इच्छा धरावी. उपनिषद असं म्हणतं की त्या आचार्यांना जर शिष्य असं म्हणाले की या ब्रह्मपुरामध्ये लहान कमलाकार स्थान आहे आणि त्यात जे अंतराकाश आहे त्यात ते काय आहे की ज्याचा शोध करावा, दोन्ही उपनिषदांनीच सांगितलंय, हेही संवाद रूपानेच आहे. असं जर शिष्यांनी विचारलं तर आचार्यांनी असं सांगावं, असं हे उपनिषद म्हणतं की जेवढं हे बाहेर बाह्य आकाश आहे ना, तेवढं अंतराकाश आपल्या हृदयरूपी गुहेमध्ये तितकंच विस्तीर्ण आणि व्यापक आहे. स्वर्ग पृथ्वी त्याच्यातच सामावलेली आहे. अग्नी, वायू, चंद्र, सूर्य, विद्युत, नक्षत्र जे काही आहे ते सगळं या ब्रह्माकाशातच स्थिर आहे. आचार्यांनी असं म्हणावं सबृयात की नास्य जरया एतत् जिरयती, तिथं जे आहे ना ते देहाच्या जरेनी वृद्धाप्यानी वृद्ध होत नाही, देहाच्या वधानी मारलं जात नाही. हे ब्रह्मपूर शरीर सत्य आहे, यात इच्छा स्थित आहेत आणि पापमुक्त, जरा, मृत्यू, शोक, तृषा, क्षुधारहित सत्यकाम, सत्यसंकल्प असा ते प्राप्त करू शकतो. या उपनिषदावरून मी परत कठोपनिषदाकडे येतो. जे उपनिषदांमध्ये देखील कसं साम्य आहे ते तुमच्या लक्षात येईल. उपनिषद असं म्हणतात की हा हृदयरूपी गुहेमध्ये लपलेला आत्मा हा अशरीर आहे. अशरीर अशाश्वतात शाश्वत, महान, सर्वव्यापी असा आहे.
आणि तो मी आहे असं जाणून धीर पुरुष शोक करत नाहीत. अशरीरम शरीरेषु अनवस्थेषु अवस्थितम महांतम विभुम आत्मान मत्वा धीरो न शोचती. धीर पुरुष हे जाणू शकतात, कारण इतकं सूक्ष्म जाणण्यासाठी तितका स्वतःला अवकाश देऊन पाहत राहणं गरजेचं आहे, ध्यान करणं गरजेचं आहे. सगळी इंद्रिय, मन, अंतःकरण वृत्ती आत वळवून या ठिकाणी असणाऱ्या हृदयरूपी गुहेमध्ये असलेलं आत्मतत्व शोधणं हे जो करतो तो परत शोकाला सापडत नाही, असा नचिकेत्याला यमराजांनी उपदेश केला.